नमस्कार भक्त हो, आज आपण एक पौराणिक कथा पाहणार आहोत. कसा बनला उंदीर भगवान गणेशाचे वाहन. आपल्या सर्वांना माहीत आहे की जगाची उत्पत्ती आणि लय करणारे भगवान महादेव आहेत, ज्यांची पत्नी देवी पार्वती आहे आणि त्यांना दोन मुले आहेत. मोठ्या मुलाचे नाव कार्तिकेय आहे आणि धाकट्या मुलाला गणेश म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की गणेश हा त्याच्या आई वडिलांचा सर्वात प्रिय मुलगा होता. असे का, यामागे एक कथा आहे. एकदा कार्तिकेय आणि गणेश यांनी एक पैज लावली की जो कोणी संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा करून प्रथम कैलासाला परत येईल तोच सर्वोत्तम मानला जाईल. यानंतर कार्तिकेय आपल्या वाहन मोराने पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यास निघाले, परंतु गणेश कैलासावरच थांबले आणि त्यांनी आपल्या आई वडिलांना म्हणजेच शिवपार्वतीला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. त्यांना असे करताना पाहून जेव्हा त्यांच्या मात्यापित्यांनी याचे कारण त्यांना विचारले तेव्हा गणेश म्हणाले की माझे संपूर्ण जग, माझा सर्व संसार म्हणजे माझे आई वडील आहेत, म्हणूनच मी फक्त तुम्हालाच प्रदक्षिणा घालत आहे. हे ऐकून महादेव आणि माता पार्वती खूप आनंदी झाले आणि त्यांनी श्री गणेशाला आपल्या हृदयाशी धरले. श्री गणेशाला त्याचे पिता भगवान शिव यांचे वरदान आहे की जेव्हा कोणी कोणतीही पूजा किंवा शुभकार्य करतो तेव्हा त्याला प्रथम गणेशाची पूजा करावी लागेल, नाहीतर त्याला पूजेचे फळ मिळणार नाही. गणपतीला मोदक खायला आवडते आणि त्यांचे वाहन उंदीर आहे. आपल्याला हे माहीत आहे, पण गणेशाचे वाहन उंदीर का आहे याचा आपण कधीही विचार केला नसेल. आजच्या भागात आम्ही यासंबंधी एक पौराणिक कथा घेऊन आलो आहोत. श्री गणेश पुराणानुसार एकदा अमरावतीमध्ये, म्हणजे जिथे इंद्र आणि देव एकत्र येत असत, तिथे एक गंधर्व देखील उपस्थित होता, ज्याचे नाव क्रौंच होते. त्याला अचानक काही महत्त्वाचे काम आठवले आणि इंद्रदेवांची परवानगी घेऊन तो घाईघाईने तिथून निघून जाऊ लागला. घाईघाईत त्याला महर्षी वामदेव तिथे बसलेले दिसले नाहीत आणि चुकून त्याचा पाय महर्षींना लागला. त्याचा पाय महर्षींना स्पर्श करताच ते खूप क्रोधित झाले आणि हा त्यांचा अपमान मानून त्यांनी लगेच त्याला शाप दिला आणि म्हणाले, हे क्रौंच, तू खूप मूर्ख आहेस, तुला खूप घमंड आला आहे आणि त्या घमंडीमध्ये तू असा चालला आहेस की आसपास बसलेले ऋषीमुनीही तुला दिसत नाहीयेत आणि अशा प्रकारे मला लात मारून तू उड्या मारत निघून जात आहेस. मी तुला शाप देतो की तू उंदीर बनशील. महर्षींचा शाप ऐकून क्रौंच भीतीने थरथर कापू लागला आणि रडू लागला. महर्षींचे पाय धरून तो क्षमा मागू लागला. असे केल्याने महर्षींना त्याची दया आली आणि ते म्हणाले, माझा शाप कधीही विफल जाऊ शकत नाही, म्हणून तू उंदीर तर नक्कीच होशील, पण तुला श्री गणेशाचे वाहन होण्याचे भाग्य देखील मिळेल, ज्यामुळे तुझा उद्धार होईल. असे म्हणत महर्षी तिथून निघून गेले. यानंतर त्या क्रौंच नावाच्या गंधर्वावर हळूहळू शापाचा परिणाम दिसू लागला.
तो एका खूप मोठ्या डोंगराच्या आकाराच्या अतिशय भयानक उंदराचे रूप धारण करून महर्षी पराशरांच्या आश्रमात जाऊन पडला. आश्रमात पडताच त्या उंदराने भयानक उत्पात सुरू केला. त्याने मातीचे भांडे फोडले आणि त्यातून अन्न खाऊ लागला. त्याने आश्रमातील सर्व कपडे कुरतडले. तो आश्रमाच्या बागेतही घुसला आणि तेथील झाडे नष्ट केली आणि तेथील फळांचेही खूप नुकसान केले. अशा प्रकारे उंदराने केलेल्या उत्पातामुळे महर्षी पराशर खूप दुःखी झाले आणि मनात विचार करू लागले की या उंदराला नियंत्रित करण्यासाठी काय करावे. जर आपण त्याला मारले तर आपण एका प्राण्याला मारल्याचे पाप लागेल आणि जर आपण त्याला असेच जाऊ दिले तर तो अधिक उपद्रव निर्माण करेल आणि मोठे नुकसान करत राहील. पराशर हा सर्व विचार करत असताना अचानक श्री गणेश तिथे प्रकट झाले आणि म्हणाले, हे महर्षी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हा उंदीर त्याच्या शक्तीच्या अभिमानाने मातलेला आहे. तो स्वतःच्या नकळत हे करत आहे. मी स्वतः त्याला शिक्षा करेन आणि माझे वाहन बनवेन. असे म्हणत गणेशांनी उंदराकडे एक दोरीचा फास टाकला. त्यामुळे उंदराची मान त्या फासात अडकली आणि त्यांनी त्याला ओढून आपल्यासमोर आणले. उंदीर तडफडू लागला आणि गणेशांना म्हणाला, हे प्रभू, तुमचे दर्शन झाल्यामुळे माझे जीवन सफल झाले आहे. माझ्यावर दया करा आणि मला क्षमा करा. यावर गणेश म्हणाले, हे मूषक, तुझे गुन्हे अजिबात क्षमा करण्यासारखे नाहीत. तू खूप उपद्रव निर्माण केला आहेस आणि तुझ्या दुष्कृत्यांमुळे अनेक ऋषींना खूप त्रास दिला आहे. पण तरीही मी तुला क्षमा करतो. तू आता माझ्या शरणात आहेस, म्हणून माझ्याकडून तुला हवा तो वर माग. शापामुळे उंदीर बनलेला क्रौंच त्याच्या शक्तीचा खूप अभिमान बाळगू लागला होता आणि तो मनात विचार करत होता, माझ्यात इतकी शक्ती आहे की कोणी मला काय देऊ शकेल. असा विचार करून तो श्री गणेशाला म्हणाला, मला काहीही नको आहे, पण हो, जर तुम्हाला माझ्याकडून काही वरदान हवे असेल तर मला मागा. श्री गणेश त्याच्या मूर्खपणावर हसले आणि म्हणाले, जर तुला वरदान द्यायचेच असेल तर मी तुला माझे वाहन बनवू इच्छितो. गणेशांकडून हे ऐकून उंदीर लगेच सहमत झाला आणि मग काय, श्री गणेश त्यांच्या सर्व शक्तीनिशी त्या उंदराच्या पाठीवर बसले. त्यांचे वजन इतके होते की त्यांच्या वजनामुळे उंदीर जमिनीत बुडू लागला. वजन सहन न झाल्याने तो मोठ्याने ओरडू लागला, हे प्रभू, कृपया माझे रक्षण करा. मी तुमचे वजन सहन करू शकत नाही. कृपया तुमचे वजन हलके करा. त्याच्या अशा बोलण्याने श्री गणेशांना कळले की या उंदराचा अभिमान तुटला आहे, म्हणून त्यांनी त्यांचे वजन कमी केले, जेणेकरून उंदीर सहजपणे त्यांना पाठीवर बसून चालू शकेल. आणि अशा प्रकारे गणेशजींनी त्या उंदराला आपले वाहन बनवले. तर ही होती ती कथा ज्यामुळे श्री गणेशाने उंदराला आपले वाहन बनवले. तर भक्त हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.